आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. मुलींचे अश्लील व्हिडिओ बनवून केले व्हायरल, पुण्यातील तरुणाला मुंबईतून अटक. मुलीला वारंवार मेसेज पाठवून व्हिडिओ कॉल करून तिचे अश्लील व्हिडिओ बनवणाऱ्या पुण्यातील तरुणाला रत्नागिरी ग्रामीण पोलिसांनी मुंबईतून अटक केली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने त्याचा शोध घेऊन मुंबईतील चेंबूर येथील देवनार परिसरातून त्याला अटक केली. दशरथ सिद्धाराम गायकवाड उर्फ वनराज अश्विन देशमुख, वय वर्ष 32, राहणार संतोषनगर, पाण्याच्या टाकीजवळ, शनी मंदिर समोर, पुणे असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली होती. त्यानुसार रविवार 7 जुलै रोजी भारतीय न्याय संहिता 500, 504, 506 सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000चे कलम 66E, 67 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दशरथ गायकवाड हा मुलीला सोशल मीडियावर त्याच्या वेगवेगळ्या अकाउंटवरून चॅटिंग करत होता. तसेच मुलीला वारंवार व्हिडिओ कॉल करून तिचे अश्लील फोटो काढले. मुलीचे अश्लील फोटो सोशल मीडियावर व्हायरल करून तसेच अनेकांना पाठवून मुलीची बदनामी करत होता. त्यानं मुलीला, तिचे वडील व भावाला शिवीगाळही केली होती. याबाबत गायकवाड विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर दशरथ गायकवाड फरार झाला होता. पोलीस त्याच्या मागावर होते, मात्र तो पोलिसांना हुलकावणी देत होता. त्याचा शोध घेत असताना तो मुंबईतील चेंबूर येथील देवनार परिसरात असल्याची माहिती तपास पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने चेंबूर परिसरात त्याचा शोध घेऊन त्याला अटक केली. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याचा मोबाईल जप्त केला. मोबाईलची तपासणी केली असता आरोपीने इतर अनेक मुलींशी सोशल मीडियावर चॅटिंग केल्याचे दिसून आले. तसेच त्या मुलींना व्हिडिओ कॉल करून त्यांचे अश्लील फोटो काढून सोशल मीडियावर व्हायरल केल्याचे निष्पन्न झालंय. ही कारवाई रत्नागिरी ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Nitin Dhere, police head constable Vaibhav More, Bhairavnath Sawairam, Mandar Mohite, Umesh Gaikwad यांनी केली आहे.